तुम्हाला आतापर्यंत घरकुलाचा लाभच मिळालेला नाही, तुम्ही पात्र असून देखील तुमचं यादीला नावच आलेलं नाही असं तुमचं म्हणणं असेल तर काळजी करू नका. Don't worry, be happy. कारण आता महाराष्ट्र शासनाने सुरू केले आहे PMAY म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत पात्र लाभार्थ्यांचे सर्वेक्षण हे सुरू झालेलं आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून ग्रामपंचायत अधिकारी आणि स्वतः लाभार्थी देखील सेल्फ सर्वे करत आहेत. तर तुम्ही देखील राहून गेला असाल तर राहिलेत फक्त 4 दिवस, त्यामुळे सर्व कामे सोडून आपण स्वतःचं सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे किंवा आपल्या ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मार्फत देखील आपण हा सर्वे करू शकता. तर हा सर्वे करण्यापूर्वी काय काळजी घ्यावी, कोणत्या बाबी आपण लक्षात ठेवाव्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. बघा, प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत महाराष्ट्र शासनाने पात्र लाभार्थ्यांचे सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. तर हे सर्वेक्षण 2 प्रकारे होणार आहे. असिस्टेड सर्वे जो ग्रामपंचायत अधिकारी त्यांच्या मोबाईलमध्ये स्वतः करणार आहेत आणि दुसरं आहे सेल्फ सर्वे जो लाभार्थ्यांनी स्वतः आपल्या मोबाईलमध्ये करायचा आहे. तर ऑनलाईन हा सर्वे होणार आहे. तर हा सर्वे करताना काय काय बाबी आपण लक्षात ठेवाव्या ते आज आपण चर्चा करणार आहोत. आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, परंतु काही कुटुंब जे असतात आर्थिकदृष्ट्या मागासलेले असतात, ते स्वतःचं घर हे बांधू शकत नाही, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासन हे घरकुल अनुदान हे देत असतं. तर अशा पात्र लाभार्थ्यांचा सर्वे करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर सर्वेक्षण कुणाचं करायचं आहे? तर हा होम टू होम किंवा डोअर टू डोअर सर्वे नसून हा फक्त पात्र लाभार्थ्यांचा सर्वे आहे. 2018च्या प्रायोरिटी लिस्टमधील काही लाभार्थी जे सिस्टीमद्वारे अपात्र झालेले आहेत, म्हणजे आता सद्यस्थितीत ते पात्र आहेत परंतु त्यावेळेस ते अपात्र ठरलेले आहेत, तर अशा लाभार्थ्यांचा सर्वे हा होणार आहे. किंवा जे वंचित राहून गेलेले आहेत, ज्यांच्या आजपर्यंत घरकुल यादीला नावच आलेले नाही, ज्यांच्या कुटुंबाला पात्र असून देखील त्यांना लाभ मिळालेला नाहीये, तर अशा कुटुंबांचा देखील सर्वे हा होणार आहे. आता हे 10 प्रकारचे क्रायटेरिया आहेत आणि त्या कोणत्या क्रायटेरियामध्ये आपण बसतो किंवा बसत नाही हे लाभार्थ्यांनी स्वतः बघायचं आहे आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी देखील ते बघूनच सर्वेक्षण करायचं आहे. प्रत्येक जण म्हणेल आम्ही पात्र आहोत, आमचं नाव घ्या किंवा आमचा सर्वे करा, परंतु शासनाने काही 10 ज्या आहेत बाबी सांगितलेल्या आहेत, त्या बाबी आहेत त्या वगळण्याच्या बाबी आहेत. तर त्यामध्ये एक जरी बाब तुमच्या कुटुंबाला लागू होत असेल तर तुमचं सर्वेक्षण होणार नाही. तुम्ही ऑनलाईन सर्वे जरी स्वतःच्या मोबाईलमध्ये केला तरी तो शासन स्तरावरून नंतर रिजेक्ट होईल. त्यामुळे या बाबी कोणत्या आहेत ते आपण आधी बघूया. पहिला आहे 3 किंवा 4 चाकी गाडी. जर तुमच्याकडे 4 व्हीलर असेल किंवा 3 व्हीलर असेल तरी देखील तुम्हाला या घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही. 2 नंबरचा आहे 3 किंवा 4 चाकी शेती उपकरण. शेतीसाठी जर तुम्ही 3 किंवा 4 चाकी काही एखादं उपकरण घेतलेलं असेल तरी देखील तुम्ही अपात्र ठरू शकता. 3 नंबरचा आहे रुपये 50,000 किंवा त्यापेक्षा अधिकचं क्रेडिट असलेले किसान क्रेडिट कार्ड धारक जे आहेत तर ते देखील यामध्ये अपात्र होऊ शकतात. 4 नंबरचा क्रायटेरिया आहे, तुमच्या कुटुंबात कोणताही सदस्य सरकारी नोकरीत असेल, सरकारी कर्मचारी असेल, अधिकारी असेल तरी देखील तुमच्या कुटुंबाला घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबरचा आहे, शासनाकडे तुम्ही बिगर कृषी उद्योगाची नोंदणी केलेली असेल, नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग तुमच्याकडे असेल तर तुम्ही देखील यासाठी अपात्र होऊ शकता. 6 नंबरचा आहे, तुमच्या कुटुंबात कोणताही सदस्य महिन्याला 15,000 रुपयापेक्षा अधिक उत्पन्न कमवत असेल तरी देखील तुम्हाला या घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही. 7 नंबरचा आहे, इन्कम टॅक्स भरणारे कुटुंब. जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर ते देखील शासनाला ऑनलाईन वेबसाईटवरती कळणार आहे, त्यामुळे इन्कम टॅक्स भरणारे कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर 8 नंबरचा आहे ते म्हणजे प्रोफेशनल टॅक्स भरणारे जे कुटुंब आहेत त्यांना देखील या योजनेचा सर्वे करता येणार नाही, या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबरचा आहे, 2.5 एकरहून अधिक तुमच्याकडे जर बागायती जमीन असेल तरी देखील तुमचं PMAY प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामध्ये सर्वेक्षण तुमचं होणार नाही, या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, कारण सातबारा ऑनलाईन झालेला आहे आणि शासनाला देखील माहिती आहे तुमच्याकडे किती जमीन आहे तुमच्या नावावरती. त्यामुळे 2.5 एकराच्या पुढे जर तुमची बागायती जमीन असेल तर तुम्ही या योजनेचा कृपया लाभ घेऊ नये. 10 नंबरचा आहे, तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जिरायती जमीन असेल तरी देखील तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. हे होते या 10 जे मुद्दे आहेत ते वगळण्याचे मुद्दे आहे. म्हणजे तुमच्याकडे या 10 पैकी एक जरी पूर्तता असेल, म्हणजे शासकीय नोकरीला असेल तुमच्या कुटुंबातील किंवा 15,000 महिन्याला अधिकचं उत्पन्न कमवणारा असेल, इन्कम टॅक्स भरणारे असतील, प्रोफेशनल टॅक्स भरणारे असतील किंवा बिगर कृषी नोंदणीकृत एखादा उद्योग असेल किंवा 5 एकर 2.5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी देखील 2.5 एकर ही बागायती आणि 5 एकर ही जिरायती जमीन तर असेल तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता. तर या अपात्रतेच्या अटी तुम्हाला सांगितल्या आहे. आता तुम्ही म्हणाल मग पात्रतेच्या अटी काय, तर पात्रतेच्या अटी पहिली अट आहे यापूर्वी घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा कुटुंबामध्ये. घरकुल योजना ही कुटुंबासाठी आहे, व्यक्तीसाठी नाही. त्यामुळे तुमच्या कुटुंबात यापूर्वी योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर तुम्ही यासाठी पात्र होऊ शकता. 2 नंबरचा आहे कच्चे घर तुमचे असलं पाहिजे. सद्यस्थितीत तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्या घराचा फोटो देखील आपल्याला जिओटॅगचा फोटो आपल्याला अपलोड करायचा असतो. त्यामुळे तुम्ही ज्या घरात राहता ते घर तुमचं कच्चं असलं पाहिजे, तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता. हा सर्वे कसा करायचा, तर पहिला आहे असिस्टेड सर्वे ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मार्फत होणार आहे. तर आणि 2 नंबरचा जो आहे सेल्फ सर्वे, जो लाभार्थ्यांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये करायचा. तर पहिलं आहे तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं आवश्यक आहे. त्यानंतर 2 नंबरचा आहे, त्या मोबाईलमध्ये 2 प्रकारचे ॲप तुम्ही घेतले पाहिजे. एक आहे आवास प्लस ॲप आणि दुसरं आहे आधार फेस रीडिंग ॲप. हे 2 ॲप तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करून ठेवायचे आहेत. तर आता हे ॲप तुम्हाला कुठून मिळतील? तर आवास प्लस ॲप जे आहे ते pmay.nic.in या वेबसाईटवरती उजव्या बाजूला आवास प्लस सर्वे 2024 या टॅबला क्लिक करून तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घेऊ शकता तुमच्या मोबाईलमध्ये. आहे आधार फेस रीडिंग ॲप जे आहे ते प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. दोन्ही ॲप तुम्ही डाउनलोड केले तर आता पुढे काय, तर लॉग इन कसं करायचं? तर पहिले आपला आधार क्रमांक टाकायचा, नंतर आपल्याला OTP येईल. OTP आल्यानंतर आपली eKYC प्रक्रिया सुरू होईल. आधार फेस रीडिंग ॲप ऑलरेडी आपल्या मोबाईलमध्ये असेल तर डायरेक्ट कॅमेरा ऑन होईल. फ्रंट कॅमेरा ऑन झाल्यानंतर आपण आपल्या पापण्यांची उघडझाप त्या ॲपमध्ये करायची आहे. म्हणजे आपण तीच व्यक्ती आहोत जे आपला आधार क्रमांक आपण टाकलेला आहोत, ती त्या ॲपची खात्री झाल्यानंतर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण होईल. असं गोल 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 तिथे ग्रीन याच्यामध्ये येईल. जोपर्यंत ग्रीन येत नाही तोपर्यंत आपण पापण्यांची उघडझाप करायची आहे. काही वेळेस काय होतं की रेंजचा नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे तिथे रेड राऊंड येतो. तर आपण ज्या ठिकाणी नेटवर्क चांगलं आहे त्या ठिकाणी जाऊन आपण ही eKYC प्रक्रिया करायची आहे. आपल्या गावामध्ये ज्या ठिकाणी चांगली रेंज असते तिथे आपण ही eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ही eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला स्वतःच्या आवडीनुसार 4 अंक हे जे आहेत ते आपल्याला लॉग इन ID म्हणून आपल्याला मोबाईलमध्ये ठेवायचे आहेत. आणि ते लॉग इन केल्यानंतर आपल्याला घरकुलाचा फॉर्म आपल्या पुढे ओपन होईल. तर त्यामध्ये पहिलं जे आहे तर लाभार्थ्याचं नाव आपण टाकायचं आहे. तर एक काळजी आपण अशी घ्यायची आहे की आपल्या कुटुंबात समजा 4 किंवा 5 सदस्य असतील, आपण ते टाकलं आणि तर हेडमध्ये ॲटोमॅटिक जी महिला आहे तिच्या नावापुढे त्या ॲपमध्ये क्लिक होत असतं. म्हणून आपण सुरुवातीला जर महिलेच्या नावाने जर आपण अर्ज मागणी केली, घरकुलाची मागणी केली तर ती 100% तुमची पूर्ण होईल. म्हणून आपण आपल्या घरातील जी महिला आहे तिचं नाव आपण टाकायचं आहे, तिचा आधार क्रमांक आपण टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्य आणि त्यांचे आधार क्रमांक, त्यांची नावं, हे सगळं पूर्ण डिटेल तिथे येत असतं. एक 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 आपण जसं माहिती भरत जाऊ तसं हे सगळं झाल्यानंतर eKYC प्रक्रिया परत होते. ज्या लाभार्थ्याच्या नावाने तुम्ही अर्ज करत आहात परत तिथे कॅमेरा ओपन होतो. त्या लाभार्थ्याचं डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप केल्यानंतर ते eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ती व्यक्ती हीच आहे, आधार क्रमांक हे सगळं तपासून खात्री झाल्यानंतर मग पुढील फॉर्म आपल्याला ओपन होतो आणि त्यामध्ये मग घरकुलाची जागा, सद्यस्थितीतील घर हे सगळं आपल्याला फोटो अपलोड करायचे असतात. आणि हे सगळं झाल्यानंतर आपलं जॉब कार्ड हे देखील आपल्याला त्यामध्ये जॉब कार्डचा क्रमांक देखील आपल्याला टाकावा लागतो.
या सर्वेसाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहे? तर पहिलं आहे आपलं आधार कार्ड, आपलं आधार अपडेट असलं पाहिजे. त्यानंतर दुसरं आहे आपलं जॉब कार्ड अपडेट असलं पाहिजे. आधार कार्ड आणि जॉब कार्डचं व्हेरिफिकेशन होत असतं, त्यामुळे जॉब कार्ड जर काढलेले नसतील तर आताच काढून घ्या किंवा अपडेट नसतील तर अपडेट करून घ्या. आधार कार्ड आणि जॉब कार्ड हे दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. त्यानंतर आहे आपलं बँक पासबुक, नंतर आहे आपल्या कुटुंबातील सदस्य. जेवढे आपल्या कुटुंबात सदस्य आहेत सगळ्यांचे आधार कार्डचे झेरॉक्स आपल्याला लागणार आहे. प्रत्येकाचं नाव आणि आधार नंबर आपल्याला त्या ॲपमध्ये टाकावा लागतो. तर अशा पद्धतीने हा आवास प्लस सर्वे अतिशय सोपा आहे. आपण स्वतः करून बघा. जर आपण स्वतः जर आपल्याला जमत नसेल तर आपल्या कुटुंबातील जे कोणी व्यक्ती अँड्रॉइड मोबाईल वापरतात तर त्यांच्याकडून करून घ्या, किंवा एवढं करूनही आपल्याला जर सर्वे आपल्याकडून होत नसेल तर ग्रामपंचायत अधिकारी आपल्या मदतीसाठी आहे, ग्रामपंचायत कर्मचारी आपल्या मदतीसाठी आहे, त्यांच्या मदतीने देखील आपण हा सर्वे पूर्ण करून घेऊ शकता आपल्या मोबाईलमध्ये. तर एका मोबाईलमध्ये एकच सर्वे हा होत असतो हे लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा सेल्फ सर्वे सुरू कराल, लोकेशन ऑन ठेवायचं आहे, कारण आपल्या गावातूनच आपल्याला हा सर्वे पूर्ण करायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे कुठेही बाहेर गावी जरी आपण समजा ॲप चालू केलं आणि हे केलं तरी ते सर्वे सक्सेसफुल तुमचा होणार नाही. त्यामुळे आपल्या गावातूनच आपण हे सर्व प्रक्रिया करायची आहे. प्रकारे सेल्फ सर्वे हा कुणी करायचा, त्या पात्रतेच्या अटी काय आहेत, अपात्रतेच्या अटी काय आहेत आणि घरकुल सर्वे करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात त्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेतली. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.